युवकांच्या हक्काचे व्यासपीठ, विचारपीठ आणि युवकांसाठी हिरहिरीने मुख्यत्वे करून भारतीय जनता युवा मोर्चाकडे युवकांचा मुख्यत्वे करून कल आहे. भारतीय जनता युवा मोर्चाचे प्रदेश अध्यक्ष विक्रांत पाटील यांनी amravati येथील भारतीय जनता युवा मोर्चाचे सचिव बादल कुळकर्णी यांची भारतीय जनता युवा मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती केली. या नियुक्तीबद्दल महाराष्ट्र राज्याचे विरोधी पक्षनेते माजी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रकांत पाटील, प्रदेश संघटन मंत्री श्रीकांत भारतीय, प्रदेश महामंत्री बावनकुळे, amravati मनपाचे गटनेते तुषार भारतीय, महापौर चेतन गावंडे, भाजपा amravati जिल्हाध्यक्षा निवेदिता चौधरी, सरचिटणीस प्रशांत शेगोकार यांनी बादल कुळकर्णी यांचे अभिनंदन केलेले आहे. बादल कुळकर्णी यांच्या भारतीय जनता युवा मोर्चाच्या महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्षपदी नियुक्ती झाल्याबद्दल विदर्भ न्यूजच्या वतीने त्यांचे हार्दिक अभिनंदन आणि संघटनेने दिलेली जबाबदारी आपण प्रामाणिकपणे पार पाडू असा विदर्भ न्यूजशी बादल कुळकर्णी यांनी संवाद साधला.
नमस्कार, मी बादल कुळकर्णी. भारतीय जनता पक्षाने भारतीय जनता युवा मोर्चा प्रदेश उपाध्यक्ष म्हणून माझी सध्या नियुक्ती केलेली आहे. भारतीय जनता पक्षाने ही जी मला जबाबदारी दिलेली आहे याबद्दल महाराष्ट्र प्रदेश भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष सन्माननीय चंद्रकांतदादा पाटील, राज्याचे माजी मुख्यमंत्री विरोधी पक्षनेते आदरणीय देवेंद्रजी फडणवीस, संघटन मंत्री महाराष्ट्र प्रदेशचे आदरणीय श्रीकांतजी भारतीय, युवा मोर्चाचे प्रभारी सन्माननीय चंद्रशेखरजी बावनकुळे, तसेच भारतीय जनता युवा मोर्चाचे महाराष्ट्र प्रदेशाचे सन्माननीय अध्यक्ष विक्रांतदादा पाटील, तसेच amravati महानगरपालिकेचे गटनेते श्री तुषारजी भारतीय, महापौर चेतनभाऊ गावंडे, जिल्हाध्यक्ष सौ निवेदिताताई चौधरी, सरचिटणीस प्रशांतभाऊ शेगोकार, तसेच समस्त वरिष्ठ पदाधिकारी व युवा सर्व मित्रांचे या मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि भारतीय जनता पक्षाने या भारतीय जनता युवा मोर्चा उपाध्यक्षपदी जी माझी नियुक्ती केलेली आहे या पदाला पूर्णपणे न्याय देण्याचा प्रयत्न मी करेल.
Vidarbha news bureau, Amravati.